मित्रांनो, तुमच्यासोबत असं होतं का की तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने ट्रेड घेतला पण पुढच्या क्षणी मार्केट तुमच्या विरोधात जाऊन तुमचे पैसे डुबाले? काय होतं की मित्रांनो, तुम्ही काय करता, सपोज हा रेजिस्टन्स तुम्हाला मिळालेला आहे आणि असं वाटत आहे की हा ब्रेक इथे ब्रेकआउट आल्यावर तुम्हाला एक चांगला ट्रेड रेडी होत आहे. तुम्ही या रेजिस्टन्सच्या वरती काय करता, बाय करता. बाय केल्यानंतर जसा हा वरती जातो, तुमचा बाय ऑर्डर एक्झिक्यूट झाला की हा यू टर्न मारतो आणि तुम्ही लावलेला खालचा स्टॉप लॉस घेऊन तुमचे पैसे मार्केट घेऊन जातं. तशाच पद्धतीने तुम्ही सपोर्टवर काय करता, एक ब्रेकआउट ट्रेड आयडेंटिफाय करता, राईट? आणि सपोर्ट तुटल्यावर तुमचा ट्रेड एक्झिक्यूट होतो, पण तो यू टर्न झाला की तुमचे पैसे स्टॉप लॉस जातात आणि तुमचे पैसे डुबतात. असं पुष्कळच्या ट्रेडर सोबत होतं. नंतर तुम्हाला राग येतो, तुम्हाला वाटतं की मार्केट नेहमी माझा स्टॉप लॉस घेतं. तुम्ही विचार करता असं का होतंय, मोठे प्लेयर्स तुम्हाला फसवत आहे का? मित्रांनो, सत्य हे आहे की तुम्हाला चुकीच्या ठिकाणी एंट्री घेत आहात. मी पण हीच चूक करत होतो आणि प्रत्येक वेळी असंच वाटायचं की मार्केट फक्त माझा स्टॉप लॉस घेतो. डिमांड आणि सप्लाय झोन योग्य प्रकारे ओळखणे हाच खरा खेळ आहे मित्रांनो. जर तुम्ही हे शिकून घेतलं तर तुम्ही स्मार्ट ट्रेडर सारखे ट्रेड कराल आणि रिटेल ट्रेडर प्रमाणे फसणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेस्ट आणि highly rewardable demand and supply zone ओळखण्याची सर्वात सोपी आणि प्रभावी पद्धत शिकवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पुढचा ट्रेड अधिक प्रॉफिटेबल आणि फायद्याचा ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की मी इथे लाईव्ह प्रूफ पण दाखवणार आणि स्ट्रॅटेजी किती प्रभावीपणे काम करते हे पण एक्सप्लेन करणार. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. बघा, इथे आपल्याला सगळ्यात आधी बेस्ट सप्लाय आणि बेस्ट डिमांड दोन्ही पण गोष्टी कशा ओळखायच्या ना हे लक्षात घ्या. मी इथे ड्रॉ करतो बेस्ट चांगलं आणि वाईट काय, या दोन्ही वस्तू दोन्ही इथे आपण गोष्टी डिस्कस करणार आहे. सो बघा, इथे बेस्ट सप्लाय बेस्ट मी आधी सप्लाय चालू करतो, ठीक आहे. बेस्ट सप्लाय जर विचार केला, प्राइस फिरत आहे आणि एक क्विकली चार्ट वरती फॉल आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे आहे. हा स्पीडने फॉल हे दाखवतो की हा बेस्ट सप्लाय आहे. काय रिझन आहे लिक्विडिटी बद्दल सगळ्या गोष्टी इथे सांगतो. आधी मला व्हाईट सप्लाय इथे ड्रॉ करू द्या, तो कसा असणार. बघा प्राइस कशी स्लो स्लो खाली येत आहे. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तोपर्यंत मी इथे ड्रॉ करतो आणि बेल आयकॉन पण दाबून घ्या. बघा इथे प्राइस कशी स्लो येत आहे.
अशा पद्धतीने. आता इथनं काय विचार करायचा की या ओरिजिन मधनं प्राइस पडायला बघा काही वेळ घेतलेला नाही आणि फटाफट प्राइस पडलेली आहे. पण या एरियामधनं आपण झोन मार्किंग कसं करायचं, काय करायचं सगळं डिस्कस करूया. इथे सप्लाय डिमांड दोन्ही पण डिस्कस करूया. आता मी आधी सप्लाय आलं तोंडात माझ्या, तर मी सप्लाय डिस्कस करत आहे. बघा इथे राईट, स्लोली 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 पडत आहे. म्हणजे इथे काय झालं असणार, नेमकं काय झालं इथे चार्ट होते ते समजायचा प्रयत्न करा तुम्ही, राईट. का हा फॉल क्विकली आला हे पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. काय होतं, जेव्हा प्राइस इथे खेळत होती त्यावेळेस इथे काय झालं असणार, मोठ्या प्लेयर्सनी ह्यूज क्वांटिटी, मोठ्या क्वांटिटीने इथे ऑर्डर्स टाकलेले असणार, सेलिंग ऑर्डर्स. सेलिंग ऑर्डरची क्वांटिटी जास्त असल्यामुळे चार्टवर एक प्रेशर आलं आणि प्राइस खाली पडली. पण इथे जे टाकलेले सेलिंग ऑर्डर असतात ते कम्प्लिटली एक्झिक्यूट होत नाही, कारण की प्राइस क्विकली पडून गेलेली आहे. ते इथे ते काय असतात, इथे या एरियात ते पेंडिंग पडलेले असतात आणि ते पेंडिंग पडलेले असल्यामुळे राईट प्राइस काय करतात, पेंडिंग म्हणजे काय, ही लिक्विडिटी, राईट, ही काय आहे लिक्विडिटी. सो प्राइस काय करतं, इथे आणखी अप्रोच करतं चार्टवरती आणि इथे पडतं. म्हणजे हे काय आहे, पुलबॅक ट्रेड्स आहे मित्रांनो, ब्रेकआउट ट्रेड्स नाही आहे. फेक ब्रेकआउट पासून वाचण्याचा सगळ्यात सोपी आणि एक म्हणजे सिंपल असा आयडिया तुम्ही समजू शकता. सो काय होतं तुम्हाला समजलं की प्राइस या झोनमध्ये आणखी जाते, तर तुम्ही काय करणार, या कन्सॉलिडेशनला झोनमध्ये टाकणार आणि इथे वेट करणार. आधी सप्लाय आलेला आहे, म्हणजे हा सप्लाय झोन रेडी झालेला आहे. हा कुठला झोन रेडी झाला, सप्लाय. म्हणजे इथनं काय करणार, तुम्हाला आता समजलं की प्राइस वरती येणार आणि पडणार, तर तुमची हे खालची लाईन काय होणार, एंट्री लाईन, वरचा लाईन स्टॉप लॉस. आणि जसं जवळ येणार तुम्ही ऑर्डर टाकणार आणि नंतर प्राइस तुमच्या डायरेक्शननी पडणार. पण दुसऱ्या केसमध्ये काय झालेलं आहे, दुसऱ्या केसमध्ये प्राइस इथे थांबली बट पडली स्लोली स्लोली. हे दाखवतं की इथे सेलर्सने खाली पडण्याचा प्रयत्न केला पण सेलर्स मध्ये तो जोर नाही, त्यांची ऑर्डर नाही आहे. म्हणजे इथे लिक्विडिटी असण्याची चान्सेस खूप कमी आहे. ज्यावेळेस इथे प्राइस या सप्लाय झोन मध्ये जाणार, ते थोडीशी रिॲक्ट करणार किंवा डायरेक्टली तोडून वरती तुमचा स्टॉप लॉस घेणार. या पद्धतीमध्ये दोन्ही पण पुलबॅक ट्रेडर पण ट्रॅप होणार, इथून प्राइस अशी पण येणार आणि ब्रेकआउट ट्रेडर पण ट्रॅप होणार. पुलबॅक ट्रेडर का ट्रॅप होणार, की कारण की चांगला सप्लाय नाहीये. आता तुम्हाला समजलं असेल चांगला सप्लाय काय, तर प्राइस स्पीडने पडणे. मी तुम्हाला चार्ट वरती पण एक्सप्लेन करतो, तुम्हाला सगळं समजणार. तुम्ही डायरी मेंटेन करा, सगळं काही तुम्ही त्यामध्ये व्यवस्थित लिहून ठेवा. आता आपण एक चांगला डिमांड कसा ओळखायचा त्यावर एक्सप्लेन ते समजून देतो आणि नंतर आपण समोर वळूया कशाकडे, चार्ट मध्ये प्रॅक्टिस करण्याकरता. एक चांगला डिमांड म्हणजे काय हे समजण्याचा प्रयत्न करा. प्राइस काय होता इथे बघा, कन्सॉलिडेट झाली. कन्सॉलिडेशन म्हणजे काय, कशाला झोन मध्ये टाकायचं ते सगळं आपण इथे डिस्कस करणार. आणि क्विकली वरती गेली, राईट. दुसरा सप्लाय वाईट डिमांड म्हणजे काय बघा, प्राइस किती स्लोली स्लोली जात आहे. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. हा आपल्या या सिरीजमध्ये पाचवा व्हिडिओ आहे मित्रांनो. चार व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, ते तुम्ही बघून घ्या. आता इथे बघा काय झालं, इथून प्राइस क्विकली वरती गेली. म्हणजे काय, बायर्सनी इथे जे ऑर्डर्स टाकले होते ते ह्यूज होते. हा प्राइसचा मूव आपल्याला दाखवतो आणि ज्यावेळेस ऑर्डर टाकले जातात ते कम्प्लिटली एक्झिक्यूट नाही होत. तर इथे डिमांड क्रिएट झालेली आहे, प्राइस वरती गेली आणि आणखी प्राइस ज्यावेळेस इथे येणार, आणखी ज्यावेळेस प्राइस इथे टॅप करणार या आपल्या डिमांड झोन मध्ये, तर आणखी इथे काय येणार, डिमांड येणार. सो ही जे आपण रेक्टँगल मार्क केलेला आहे याची ही तुमची काय वर राहते, वरची पी सॉरी एंट्री, एंट्रीला PL म्हणतो, एंट्री लाईन आणि खालचा स्टॉप लॉस इथे टॅप करून ती अशा पद्धतीने वरती जाणार आणि तुमचा ट्रेड सक्सेस होणार. पण तीच जर गोष्ट आपण दुसऱ्या केसमध्ये जर विचार केला तर प्राइस या डिमांड झोन मधून स्लोली स्लोली वरती जात आहे. याचा अर्थ की इथे टाकलेले ऑर्डर्स सफिशियंट नाही आहे, फक्त सफिशियंट इतक्याच करता आहे की ती प्राइसला वरती घेऊन जात आहे, पण इथे लिक्विडिटी नाही आहे. म्हणून जर नेक्स्ट टाइम जर हे पुन्हा इथे टॅप करणार अशा पद्धतीने तर तुमचा झोन हा एक तर थोडासा रिवॉर्ड देणार किंवा ब्रेक केला जाणार. आणि जर तुम्ही ब्रेकआउटवर काम करता तर अशा पद्धतीने आणखी वरती घेऊन तो तुमचा स्टॉप लॉस घेतला जाणार. म्हणजे एक तर तुम्ही इथे पुलबॅकवर पण काम करू शकत नाही आणि ब्रेकआउटवर तुम्ही फॉल्स ब्रेकआउटमध्ये फसू शकता. तर बेस डिमांड म्हणजे काय, प्राइसने क्विकली वरती जाणं. आता आपण बेस सप्लाय आणि बेस डिमांड हे समजलेलो आहे. मी प्रूफ पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हा निफ्टीचा चार्ट आहे, तुम्ही कॉन्सेप्ट कुठे पण अप्लाय करू शकता. बँक निफ्टी, निफ्टी तुम्हाला जिथे वाटेल तिथे अप्लाय करा, काही पण प्रॉब्लेम नाही आहे. सो हा आपला होता बेस डिमांड, मी तुमच्याकरता इथे ठेवतो, आणि हा आपला होता बेस सप्लाय, राईट. आता आपण या निफ्टीच्या चार्टवरती त्याला शोधूया. इवन मी जो झोन दाखवणार तुम्हाला तो मी ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. माझ्या निफ्टी बँक निफ्टीवर डेली व्ह्यूज येतात आणि मी तिथे चांगले चांगले डिमांड झोन सबस्क्रायबर सोबत शेअर करतो, सप्लाय झोन शेअर करतो. तर हा पण झोन शेअर केलेला होता, तुम्ही बघून घ्या व्हिडिओ, राईट. आता इथे बघा, या सप्लायला कडे लक्ष द्या, मी ड्रॉ केलेला चांगला सप्लाय. आता बघा इथे कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि इथने प्राइस क्विकली पडलेला आहे. मग थोडं कन्सॉलिडेशन आणखी प्राइस पडलेली आहे, जसं इथे पडलेली आहे, थोडं कन्सॉलिडेशन आणखी खाली, राईट. सो इथं एक चांगला सप्लाय आलेला आहे, समजलं तुम्हाला? तुम्ही हे चार्टवरती अप्लाय करा, तुम्हाला अल्टिमेट रिझल्ट मिळणार, राईट. कॉमेंट करायचं विसरू नका मित्रांनो, लाईक करायचं विसरू नका. आणि जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जर जॉईन नसेल केला ना, तर माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक फर्स्ट कॉमेंटमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथे मी मार्केट ओपन होण्याआधीच लेवल्स शेअर करतो, राईट. चला, तर आता आपण काय केला, इथे सप्लाय आला आहे म्हणून सप्लाय झोन मार्क केला, राईट. यामध्ये आपल्याला माहित आहे की इथनं हा वरती जाणार या झोन मध्ये आणि असा पडणार. सो या एंट्री लाईन कुठली असणार, पुलबॅक ट्रेड्स आहे, रिटेस्ट ट्रेड्स आहे, तर वर हे 222590 ही तुमची एंट्री लाईन असणार आणि 22631.90 हा तुमचा स्टॉप लॉस असणार. चला आता समोर बघूया आपण काय झालं इथे. हा ट्रेड मी शेअर केलेला आहे, ठीक आहे, माझ्या निफ्टी बँक निफ्टीच्या व्ह्यू मध्ये तुम्ही बघून घ्या. एक दिवशी थोडा रिवॉर्ड मिळाला होता, दुसऱ्या दिवशी जे माझे सबस्क्रायबर बघत आहे त्यांना समजत असेल, नंतर चांगला रिवॉर्ड मिळाला दुसऱ्या दिवशी. बघा किती चांगला फॉल आलेला आहे या ट्रेडमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. 175 पॉईंटचा गेन आपण इथे घेतलेला असता. आता टार्गेट काय असतं, ज्या पॉईंट वरून तो तुमच्या झोन मधून निघालेला आहे आणि जिथनं रिटर्न जातं ते तुमचं टार्गेट असतं. हे टार्गेट तुमचं, तुम्ही बघा हे टार्गेट अचीव्ह झालेलं आहे perfectly, right. So base supply मी तुम्हाला चार्टवरती दाखवला, आता मी बेस डिमांड दाखवतो. चला आता बघा इथे बघा, एक घंट्याच्या चार्टमध्ये आयडेंटिफाय केला होता, पण तुम्हाला 15 मिनिटच्या चार्टमध्ये दाखवतो कारण की चांगला दिसणार तुम्हाला तो. आता बेस डिमांड म्हणजे काय, प्राइस क्विकली वर जाणं. आता इथे बघा नॉन स्टॉप प्राइस वरती जात आहे, किती बेस्ट वेनी जात आहे, बघितलं तुम्ही, म्हणजे किती चांगला डिमांड इथे क्रिएट झालेला आहे. तो इथे कन्सॉलिडेशन म्हणजे काय, या चार बेस कॅन्डल, बेस कॅन्डल म्हणजे ज्याची बॉडी छोटी वीक मोठे, यावर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल आणि माझ्या प्रिव्हियस चार व्हिडिओची पण मिळेल, ते बघून घ्या तुम्ही. बेस कॅन्डल म्हणजे काय तुम्हाला समजेल तिथनं, ठीक आहे. डायरेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. सो मी काय करणार, या कन्सॉलिडेशनला मार्क करणार आणि अशा पद्धतीने मी डिमांड झोन मार्क केला. डिमांड आहे, इथनं वरती गेलाय म्हणजे नेक्स्ट टाइम काय होणार, ज्यावेळेस पण तो आपल्या झोनमध्ये इथे टॅप करणार तो वरती जाणार, असं आपला ॲझम्पशन आहे. मी प्रूफ पण दाखवतो हा आता तुम्हाला. हे बघा, इथनं तो आपल्या डिमांड झोन मध्ये ब्युटिफुली बघा, ब्युटिफुली टॅप झाला. किती तारखेला टॅप झाला, खाली डेट बघा, 11 मार्चला टॅप झालेला आहे. आता तुम्ही चला आपण टेलिग्राम चॅनलवर जाऊया माझ्या, आणि मी इथे डीव्ही स्लॅब दिलेला, कुठला होता डीव्ही स्लॅब डिस्कस केला ना आपण, मी सर्च करतो डीव्ही, राईट, हा डीव्ही स्लॅब, हे बघा फ्युचर. आता बघा वरती डेट बघा, इथे डेट दिसेल, ठीक आहे, किती आहे 11 मार्च, हे दिसली 11 मार्च, राईट, बरोबर. कुठे आहे डीव्ही स्लॅब, हा बघा डीव्ही स्लॅब इथे व्यवस्थित सगळं टाइम वगैरे बघून घ्या, कितीवर दिला होता ते पण बघा.
11 मार्चला मार्केट ओपन होण्याआधी 8 वाजून 41 मिनिटांनी हा ट्रेड दिलेला होता. मार्केट ओपन व्हायचं होतं मित्रांनो 11 मार्चला 54.36, 54.36च्या प्राइसवर हा दिलेला. आता चला, आता बघा तुम्ही इथे 54.39, 3-4 पॉईंट खाली वर होतात. किती वाजता झाला हा? 9:15ला एक्झिक्यूट झालेला आहे. म्हणजे हा 15 मिनिटचा टाइम फ्रेम आहे. 9:17, 9:18, 9:20, 9:25 ला झालेला असेल. ठीक आहे. सो इथे बघा तुम्ही किती 11ला 9:15ला मार्केट ओपन झाल्यानंतर आपला झोन ओपन झाला. म्हणजे मी कुठे आयडेंटिफाय केला? इथे मला समजलं की हा जवळ येत आहे एक्झिक्युशनला, सो या आपल्याला ट्रेड देणार. सो मी काय केला, हा ट्रेड पकडला आणि तुम्ही बघू शकता किती ब्युटिफुली. आता टार्गेट कुठलं असतं? जिथं आपल्या सप्लाय झोन मध्ये हा रिटर्न आला, इथं सॉरी डिमांड झोन मध्ये रिटर्न आला, राईट, इथं रिटर्न आला. सो इथे टॅप झाला आणि वरती जात आणि हा टार्गेट असणार आपला. टार्गेट मिळालेला आहे. बघा तुम्ही 1:5, 1:6 टार्गेट मिळालेला आहे. किती ब्युटिफुली हा. सो बेस्ट डिमांड कसा ओळखायचा हे मी तुम्हाला समजवत आहे. आणखी काही टिप्स देतो. चला आणखी एक एक्झाम्पल बघूया. तुम्ही कुठल्या पण सेगमेंटमध्ये अप्लाय करू शकता. कुठला आहे? अनंतराज, राईट. आता पुन्हा आपण टेलिग्रामवर जाऊया. अनंतराजला शोधतो मी, म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की मी कधी पकडलेला आहे अनंत. ठीक आहे, हा बघा, राईट. काय आहे? अनंतराज एक्सपेक्ट बाईंग ॲट 467, राईट. आता तुम्ही आधी 11 मार्च हे बघितली डेट, 11 मार्च किती वाजता दिला होता हा पण अनंतराज 8 वाजून 41 मिनिटांनी, म्हणजे मार्केट ओपन व्हायच्या आधी 467.75 वर. कितीवर? 467.75. आता चला या इकडे बघा, हे मार्केट इथे ओपन झालं, तुम्ही खाली बघा डेट बघा 11ला, राईट. इथे ओपन झालं, दुसरी कॅन्डल झोन मध्ये डीप झाली 467.75. हे बघा 467.85 आहे, बरोबर. इथे थोडा झोन ओव्हर झोन आहे म्हणून तो कन्सिडर केलेला आहे मी, राईट. तुम्ही बघत आहे इथे किती परफेक्टली हा एक्झिक्यूट झालेला आहे 467.85 वरती. आणि आपलं टार्गेट कुठलं असतं? टार्गेट मी तुम्हाला बोललेलो आहे. टार्गेट जिथनं आपल्या डिमांड झोन मध्ये रिटर्न येणार, इथनं निघालेला, इथनं रिटर्न येत आहे, तर हे तुमचं टार्गेट मिळालं. बघा 1:7 वगैरेचा रिस्क रिवॉर्ड तुम्हाला मिळालेला आहे. किती चांगल्या पद्धतीने हे काम करतात. जर तुम्ही व्होलॅटाईल स्टॉकमध्ये जर करत आहे तर तुम्हाला एक परफेक्ट रिझल्ट इथे मिळणार, राईट. आणखी तुम्हाला एक डेव्हिस लॅबमध्ये एक चांगला झोन दाखवतो. आणि लक्षात घ्या की डिमांड तुम्हाला अपट्रेंड मध्ये आयडेंटिफाय करायचं आहे आणि सप्लाय तुम्हाला कशामध्ये आयडेंटिफाय करायचा आहे? डाऊन ट्रेंड मध्ये आयडेंटिफाय. तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कॉमेंट करायचं विसरू नका. आणि चार्टवर तुम्ही घरी हे प्रॅक्टिस करा, ठीक आहे. आणि तुम्ही माझा व्हॉट्सअपमध्ये नंबर आहे, तुम्ही मला सांगू शकता तुम्हाला ते दिसत आहे की नाही दिसत आहे. बघा इथे आहे. एकच बेस कॅन्डल कन्सॉलिडेशन आणि क्विक अप मूव्ह आहे. क्विक अप मूव्ह चांगला वरती फेकला गेला, म्हणजे खूप चांगला डिमांड इथे क्रिएट झालेला आहे. आणखी ज्यावेळेस या डिमांडमध्ये पडणार ना, टॅप होणार ना, तर चांगला मूव्ह येणार. बघा इथे तुमच्या डिमांडमध्ये आला, बस टॅप केला. हा आधीचा झोन होता, याला मी डिलीट करतो, कन्फ्युजन नको, राईट. अशा पद्धतीने, राईट. बघा किती चांगला वरती चाललेला आहे, बघा बघा आहे 1:8 1:9 पर्यंत हा निघून गेलेला आहे. बघा आहे किती चांगल्या पद्धतीने रिवॉर्ड केला, रिवॉर्ड दिला. तुम्ही कुठली कॉन्सेप्ट यूज करता ना, मला तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा मित्रांनो, राईट. मी त्यावर काही माझ्या एक्सपिरियन्स किंवा ओपिनियन त्यावर लिहेल आणि तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे आहे ते पण तुम्ही तिथे कॉमेंटमध्ये मेन्शन करा, जेणेकरून मी त्यावर व्हिडिओ बनवेल, राईट. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल. लाईक करायचं विसरू नका, कॉमेंट करायचं विसरू नका, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. इव्हन मी बँक निफ्टी निफ्टीवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघा आणि डेली बघत जा. मी कशा पद्धतीने समजावायचा प्रयत्न करतो, त्यात पण काही मॉडिफिकेशन पाहिजे असेल तर त्याचे पण कॉमेंट करा, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आणखी एक धमाकेदार कॉन्सेप्ट मी घेऊन येणार आणि डिस्कस करणार.